मंडळी, उभं राहायला इतभर जागा नाही एवढं प्रेक्षक, हजारो बैलगाड्या, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं समजलं जाणारं ओरिजिनल हिंद केसरी मानाचं मैदान pusegaon. बैलगाडा क्षेत्राची पंढरी समजलं जाणारे पुसेगावचं मैदान नेहमीप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडलंय. श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त यंदा पुसेगावची यात्रा भरलेली आहे आणि त्याच निमित्तानं सालाबाद प्रमाणे यंदाही या मैदानाचं आयोजन श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट आणि pusegaon ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. म्हणूनच काल पार पडलेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा निकाल, त्याचबरोबर हिंदकेसरी मैदानाचा मानकरी कोण ठरलं, लॉबी टचच्या नियमांमुळे कुणाकुणाचं नुकसान झालं, एकूणच आजच्या मैदानाचा संपूर्ण निकाल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, हजारो प्रेक्षकांचा आवाज, महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल आणि बैलगाडा क्षेत्राची पंढरी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा पुसेगावच्या मैदानाची उत्सुकता प्रत्येक बैलगाडा प्रेमीला असते. हेच पुसेगावचं मैदान आज अखेर पार पडलंय. संपूर्ण वर्षभर या मैदानावरचा गुलाल खांद्यावर घेण्यासाठी बैलगाडा शौकीन तयारी करत असतात. पण यंदा मथुर आणि बकासूर या बैलांनी शर्यतीत खास आकर्षण म्हणून रंगत आणली. यंदा 27 डिसेंबर 2024 रोजी भव्य दिव्य मैदान पार पडलंय. हे मैदान pusegaon दहिवडी रोडवरील बैल बाजारा शेजारील असणाऱ्या परंपरागत फाटीवर पार पडलं. मैदानाची प्रवेश फी 2000 रुपये इतकी होती. एकूण 1200च्या आसपास बैलगाड्यांची नोंद या मैदानामध्ये झाली आणि 100 फेरं मैदानात पळलं. एकूण 10 सेमीफायनल आणि एक फायनल झाला. शेवटच्या फायनलला 12 गाड्या राहिल्या. त्याचं कारण म्हणजे 2 सेमीफायनलमध्ये पहिल्या नंबरचा समान निकाल वाटून देण्यात आला. बाकी लॉटच्या चिठ्ठ्या गट ते फायनल सर्वांसमक्ष सकाळी 7 वाजता मैदानावर ऑन कॅमेरा पेटीतून काढल्या गेल्या. यावेळी ट्रस्टचे मठाधिपती श्री सेवागिरी महाराज देवस्थान आणि विश्वस्त मंडळी उपस्थित होते. मैदानाचा पहिला फेरा सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाला. मंडळी, मैदानात निकालासाठी पूर्ण परिसरात सुसज्ज असे कॅमेरे आणि स्क्रीनची व्यवस्था केली गेली होती. एकूण 14 देशात ही शर्यत लाईव्ह पाहिली गेल्याचा नियोजन समितीचा दावा आहे. सुट्टीला आणि निकालाला असे दोन्ही ठिकाणी कॅमेरे लावले गेलेले होते, जेणेकरून सगळ्यांना या मैदानाचा निकाल हा व्यवस्थित स्क्रीनवर दिसत होता. STC live, P3 live, Maidan reporter, Sharyat अड्डा आणि श्री सेवागिरी युट्यूब चॅनलवर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. मैदानात गर्दी होऊ नये म्हणून बैलगाडा शर्यतीसाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. त्याबरोबरच मैदानाच्या दोन्ही बाजूंना मजबूत बॅरिकेड्स आणि दोन्ही बाजूला 200-200 फूट प्रेक्षकांना बसण्यासाठी सुसज्ज अशी गॅलरी बनवण्यात आली होती. सोबतच गाडी मैदानात येण्यासाठी आणि सुट्टीसाठी बजर टाइम लिमिट देण्यात आली होती. फायनलच्या आधी कोरेगाव pusegaon मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांनी मैदानावर हजेरी लावली आणि फायनलची शर्यत बघून निकाल वाटपापर्यंत थांबून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आमदार महेश शिंदे आणि सुंदरगिरी महाराजांच्या हस्ते पहिल्या नंबरचं बक्षीस देण्यात आलं. दरम्यान मैदान सुरू होण्यापूर्वी पंचांनी जी गाडी फायनलला लॉबी टच होईल तिला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाईल असं पुकारल्यामुळे शेवटी निकाल वाटपावेळी गोंधळ झाला. आता तो का, तर बकासूरनं पब्लिकच्या अंगानं पळून फायनलला पहिला नंबर केल्याचं पाहण्यात आलं. पण बकासूरची गाडी लॉबी टच झाल्यामुळे तिला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. अशी एकूण 3 उत्तेजनार्थ बक्षिसं वाटण्यात आली. असो, आपण 12व्या नंबर पासून बक्षिसांची यादी जाणून घेऊ. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर बघ या वर्षी मैदानातल्या प्रत्येक गटपास गाडीला सन्मान चिन्ह बक्षीस देण्यात आलं. वर ड्रायव्हरला सुद्धा हिंद केसरी किताबाचा मान देण्यात आला. पण या सगळ्यात जास्त मार्केट खाल्लं ते बकासूरची गाडी पळवणाऱ्या बबलू चाचाने. ऑनलाईन म्हणू नका, ऑफलाईन म्हणू नका, पार 25,000 पासून 1000, 500, 200, 100 ची नुसती उधळण झाली या बबलू चाचा वर. मोहिल शेटला पण 11,000चं ऑनलाईन बक्षीस मिळालं. दरम्यान मतुल बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या श्रवण नावाच्या एका शाळकरी पोरानं त्यांना त्यांचं सेल्फ मेड पेंटिंग देखील भेट दिलं. तेव्हा उपस्थित अनेकांचे डोळे भरून आले होते. तर आता आपण बक्षीस वाटपापासून सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा उत्तेजनार्थ बक्षिसापासून सुरुवात करूया. 12, 11 आणि 10 हे 3 नंबर उत्तेजनार्थ म्हणून देण्यात आले. 12व्या नंबरच्या बक्षिसाला पात्र ठरली कुमारी आयेशा एनडी शेठ पाटील मुंबई यांची बैलजोडी. त्यांना सन्मान चिन्ह व रोख रक्कम देण्यात आलं. दरम्यान बक्षीस मिळाल्यानंतर विजेत्यांनी लागलीच देवस्थानला देणगी म्हणून रक्कम सुद्धा देऊन टाकली. पुढे 11व्या नंबरच्या बक्षिसाची मानकरी ठरली सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच संघटना करंजे पूल यांची बैलजोडी. त्यांनाही सन्मान चिन्हासह रोख रकमेचं बक्षीस देण्यात आलं. पुढं 10व्या नंबरच्या बक्षिसाची मानकरी ठरली नाथसाई प्रसन्न व मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांची बैलजोडी. बकासूर व गोटचा सर्जा या दोन्ही बैलांनी पब्लिक अंगानं पळून प्रेक्षकांशी मन जिंकली. त्यांनाही रोख रकमेसह सन्मान चिन्ह देण्यात आलं. त्यानंतर 9व्या नंबरची मानकरी ठरली नाथबाबा प्रसन्न अभिजित पाटील विटा यांची स्वामी व जीवा ही बैलजोडी. त्यांनाही रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. पुढे 8व्या नंबरची मानकरी ठरली तास क्रमांक 7 मधून पाहिलेली समीर शेठ भोईर मोठागाव यांची बैलजोडी. त्यांनाही रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. पुढे 7व्या नंबरची मानकरी ठरली भैरवनाथ प्रसन्न आयुषदादा हरपळे यांची बैलजोडी. रोख रक्कम आणि सन्मान चिन्हासह त्यांचा हिंद केसरी मैदानावर गौरव करण्यात आला. त्यानंतर 6व्या नंबरची मानकरी ठरली आई साऊबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र यांची बैलजोडी. त्यासाठी त्यांना रोख रकमेसह ढाल सन्मान चिन्ह बक्षीस देण्यात आलं. पुढे 5व्या नंबरची मानकरी ठरली कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ निंबूर यांच्या नावे पळालेली बैलजोडी. त्यांच्यासाठी रोख रकमेसह ढाल सन्मान चिन्ह बहाल करण्यात आलं. त्यानंतर 4थ्या नंबरची मानकरी ठरली महालक्ष्मी प्रसन्न धारपुडी संगमनेर शिर्डीकरांची बैलजोडी. सन्मान चिन्ह व रोख रक्कम देऊन त्यांच्या विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. म्हणजे आता राहिले पहिले मानाचे 3 क्रमांक.
तर तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली जय सेवालाल प्रसन्न ओमकार सुभाष राठोड वाकरी जालना यांची बैलजोडी. रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. पुढे दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली पिंटू शेठ मोडक राहुलभाई पाटील यांची मथुर व कॉकटेल नावाची नामांकित बैलजोडी. गटापासून फायनल पर्यंत डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत करून या बैलजोडीने प्रेक्षकांची मन जिंकली. त्यांनाही सन्मान चिन्ह व रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आलं. आता ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे ती म्हणजे यंदा पुसेगावच्या नामांकित हिंद केसरी मैदानात हिंद केसरी किताबाची मानकरी ठरलेली पहिल्या क्रमांकाची बैलजोडी. तास क्रमांक 2 मधून पळालेली खंडेश्वरी प्रसन्न ओवी प्रमोद वाघ आणि उदय वाघ वाघवाडीकर यांचा घरचा साज सर्जा आणि रोमन या बैलजोडीने यंदा पुसेगावच्या मैदानात पहिल्या नंबरचा गुलाल घेतला. त्यांनाही सन्मान चिन्ह व रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. बैलांच्या नावाची अपडेट्स कमिटीकडून तात्काळ मिळाली नसल्यानं यात सर्व बैलजोडींच्या नावांचा उल्लेख केला गेलेला नाही. बाकी बकासूर सोबत जे काही घडलं त्याबद्दल आणि विजेत्यांबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.